नमस्कार. आज आपण विचार करण्याच्या आणि निर्णय घेण्याच्या आपल्या पद्धतींवर काही इंटरेस्टिंग सोर्सेसमधून मिळालेल्या माहितीच्या आधारावर चर्चा करणार आहोत.
हो, नमस्कार. म्हणजे आपण निर्णय कसे घेतो त्यावर थोडं सखोलपणे बघूया.
अगदी. अनेकदा असं होतं की नाही की आपण भविष्यातल्या एखाद्या गोष्टीला, समजा 6 महिन्यांनी होणाऱ्या ऑफिस ट्रिपला लगेच उत्साहाने हो म्हणून टाकतो.
हो, अगदी होतं. पटकन हो म्हणून टाकतो आपण.
पण जेव्हा ती वेळ जवळ येते तेव्हा एकदम वाटतं की अरे, कशाला हो म्हणालो? हे टाळण्यासाठी काय करता येईल?
नक्कीच. इथेच बरं का स्वतःला ओळखण्याचं, म्हणजे ज्याला आपण आत्मज्ञान म्हणू शकतो, त्याचं महत्त्व दिसून येतं.
अच्छा.
स्रोतांमध्ये लेखक सांगतो की त्याला स्वतःला हे कळायला वेळ लागला. आता त्याला नेमकं माहीत आहे की जेव्हा तो म्हणजे लेखनाच्या कामात पूर्णपणे रमलेला असतो, तेव्हा प्रवासाचा किंवा त्याचा जो दिनक्रम आहे तो बदलण्याचा त्याला त्रास होतो.
हो, कामावर परिणाम होतो मग.
अगदी. पण इतरवेळी तो लवचिक असतो. त्यामुळे त्याला आता कोणी काही विचारलं तर तो, काय म्हणतात त्याला, लगेच हो किंवा नाही म्हणत नाही.
मग काय करतो तो?
तो म्हणे मला एक दिवस विचार करायला वेळ द्या. हे फायद्याचं ठरतं. म्हणजे स्वतःची कार्यशैली आणि प्राधान्यक्रम समजून घेतले की असे घाईचे निर्णय टाळता येतात.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे स्वतःच्या त्यावेळेच्या मनस्थितीचा आणि कामाच्या फ्लोचा अंदाज घेणं गरजेचं आहे. आणि हो, शिकण्याच्या प्रक्रियेबद्दल पण एक रंजक मुद्दा मांडला बरं का?
कोणता?
की सुरुवातीला नवीन काही शिकताना खूप उत्साह असतो, पण मग अचानक एक अशी अवस्था येते जिथे काही सुचत नाही, प्रगती थांबल्यासारखी वाटते, डोकं जड होतं, एक प्रकारची मेंटल वॉल.
हो, ती येतेच. आणि गंमत म्हणजे लेखक याला अडथळा न मानता एक सकारात्मक चिन्ह मानतो.
सकारात्मक कसं काय?
अच्छा. त्याच्या मते ही विचारांची भिंत म्हणजे आपण विकासाच्या पुढच्या अधिक महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचलो आहोत याचं लक्षण आहे. इथे हार मानण्याऐवजी थोडी विश्रांती घेणं, म्हणजे मित्रांशी बोलणं, संगीत ऐकणं किंवा अगदी एक फेरफटका मारणं आणि मग परत कामाला लागणं महत्त्वाचं आहे.
अच्छा.
ही विश्रांती आपल्या मेंदूला ताकद देते आणि ती भिंत ओलांडायला मदत करते. ती खरं तर वाढीची संधी आहे असं तो म्हणतो.
अरे वा, म्हणजे अडखळणं हे सुद्धा प्रगतीचं लक्षण असू शकतं. हे ऐकून बरं वाटलं. आता निर्णय घेण्याच्या पद्धतींबद्दल बोलूया. अनेक जण अजूनही प्रोज अँड कॉन्स लिस्ट बनवतात ना?
हो, म्हणजे चांगल्या आणि वाईट बाजूंची यादी करणं. पण लेखक म्हणतो की हे नेहमीच प्रभावी ठरत नाही.
का बरं?
विशेषतः नातेसंबंध किंवा करिअरसारख्या गुंतागुंतीच्या विषयांमध्ये काही मुद्दे इतके महत्त्वाचे असतात की ते बाकीच्या सगळ्या लहानसहान मुद्द्यांवर भारी पडतात.
तिथे नुसती बेरीज वजाबाकी करून चालत नाही.
बरोबर आहे.
म्हणून लेखक सुचवतो की हे किंवा ते, this or that, अशा द्विधा मनस्थितीत अडकण्याऐवजी हे आणि ते, this and that, असा विचार करता येईल का हे पाहावं.
उदाहरणार्थ?
समजा नोकरी सोडण्याचा विचार आहे, तर एकदम सोडण्याऐवजी ती सांभाळून एखादा छोटा व्यवसाय सुरू करता येईल का? म्हणजे पारंपरिक चौकटीतून बाहेर पडून अधिक व्यापक दृष्टीने विचार करणं.
हेलिकॉप्टर व्ह्यू म्हणतात तसं.
अगदी. जणू काही आपण जमिनीवरून न पाहता हेलिकॉप्टरमधून परिस्थितीचं निरीक्षण करत आहोत. तेव्हा खरा मार्ग दिसू शकतो.
छान कल्पना आहे. याच संदर्भात स्रोतांमध्ये तपशिलांच्या महत्वावरही भर दिला आहे. लेखकाचे एक अनुभव सांगितला आहे, जिथे एका छोट्या ईमेलमधील चुकीमुळे त्याचं मोठं व्यावसायिक नुकसान झालं होतं म्हणे.
हो, आणि यातून दोन गोष्टी अगदी स्पष्ट होतात. एक म्हणजे अगदी लहान वाटणाऱ्या चुकांचे परिणाम खूप मोठे असू शकतात.
बापरे.
आणि दुसरं, प्रत्येक तपशील महत्वाचा असतो. कोणतंही काम करताना ते सर्वोत्तम कसं होईल याकडे लक्ष द्यायला हवं. अगदी पुस्तकाचं नाव निवडण्यापासून ते ईमेलमधील प्रत्येक शब्दापर्यंत सगळीकडे बारकाई हवी. म्हणतात ना, the devil is in the detail, म्हणजे बारकाव्यांमध्येच खरी कसोटी असते.
अगदी खरंय. पण मग सतत इतका विचार करत राहणं पण योग्य आहे का? कारण मला आठवतंय स्रोतांमध्ये एक विरोधाभासही मांडलाय, जास्त विचार न करणं.
हा हा हो, तो मुद्दाही तितकाच महत्वाचा आहे, कारण नुसता विचार करत बसण्यापेक्षा कृती करणं अधिक महत्वाचं आहे.
अच्छा. लेखकाचा एक नियम आहे, कृती ही विचारांपेक्षा श्रेष्ठ आहे. Action thought. मग कृतीवर भर कसा द्यायचा? सतत विचार तर येतच राहतात.
त्यासाठी सवयी आणि कामाची एक निश्चित पद्धत म्हणजे सिस्टीम तयार करणं उपयोगी ठरतं. जसं व्यायामासाठी वेळ आणि प्रकार निश्चित केला तर रोज आज कोणता व्यायाम करू या विचारात वेळ घालवावा लागत नाही.
बरोबर.
ही पद्धत किंवा सिस्टम आपल्या विचारांचा भार कमी करते आणि आपण आपोआप कृतीवर लक्ष केंद्रित करू शकतो. विचार करण्याची गरज कमी होते.
हे पटलं. आणि भूतकाळाचं काय? लेखक म्हणतो की तो फारसा भूतकाळात रमत नाही, याबद्दल काय विचार आहेत?
त्याचं म्हणणं आहे की भूतकाळाकडे फक्त एक धडा म्हणून पाहावं, त्यात अडकून राहू नये.
उदाहरण आहे का काही?
हो, त्याने त्याच्या एका अयशस्वी ठरलेल्या पेड मेंबरशिप साईटचं उदाहरण दिलंय. जेव्हा त्याला कळलं की ही कल्पना काही चालत नाहीये, तेव्हा त्याने फार वेळ न घालवता ती बंद केली आणि तो पुढे गेला. भूतकाळातल्या चुकांमधून शिकावं नक्कीच, पण आपलं लक्ष आणि ऊर्जा वर्तमान क्षणावर आणि भविष्य घडवण्यावर केंद्रित करावी. उगाच जुन्या गोष्टी उगाळत बसू नये.
म्हणजे लर्न अँड मूव्ह ऑन.
अगदी तसंच.
तर मग या सगळ्या विचारांच्या मंथनातून आपण काय म्हणू शकतो? सर्वात महत्वाचा किंवा अंतिम टप्पा कोणता?
तो म्हणजे आंतरिक शांतता.
इनर काम.
आंतरिक शांतता.
हो, जीवनात काहीही उलथापालट झाली, चांगली किंवा वाईट, तरी आपलं मन शांत ठेवण्याची क्षमता विकसित करणं हे अंतिम ध्येय असायला हवं. याला तुम्ही ध्यान म्हणा, सजगता म्हणा किंवा आणखी काही.
पण त्यासाठी काही खास करावं लागतं?
लेखक म्हणतो, यासाठी कोणत्याही बाह्य साधनांची गरज नाही. फक्त आपल्या डोक्यात येणाऱ्या विचारांचे साक्षीदार बना, त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या, त्यांच्यात अडकू नका. ही मानसिक स्थिरता आणि शांतता कुठेही कधीही अनुभवता येते, अगदी आता बोलताना सुद्धा.
खरंच हे खूप खूप विचार करायला लावणारे मुद्दे आहेत सगळे. तर मग ऐकणाऱ्यांसाठी प्रश्न हा उरतो की ह्या स्रोतांमधील माहिती आणि विचारांचा वापर करून आपण आपल्या निर्णय घेण्याच्या आणि विचार करण्याच्या पद्धतींमध्ये नेमका काय बदल घडवून आणू शकतो?
हाच विचार घेऊन आज थांबूया.
नक्कीच, या विचारासोबत आजची ही सखोल चर्चा इथेच संपवूया.